कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून करतो आता आपलं स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पावसाळा सुरू होण्यापूर्वी गावरान कोंबड्याच्या शेडची दुरुस्ती ही कशा पद्धतीनं करायला पाहिजे. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की पावसाळा सुरू होण्यापूर्वी गावरान कोंबड्यांच्या शेडची दुरुस्ती ही कशा पद्धतीनं करायला पाहिजे की ज्याच्यामुळे पावसाळ्यात आपल्याला अजिबात कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. आता प्रश्न इथं उद्भवतो आपल्याला की पावसाळ्यामध्ये शेड निर्माण करत असताना किंवा पावसाळ्यामध्ये शेडची दुरुस्ती करत असताना कोणता महत्त्वाचा पॉइंट या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल आणि अशी कोणती ती चूक आहे की जी अजिबात आपल्याला पावसाळ्यामध्ये या ठिकाणी करायला जमणार नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, पावसाळा आला याचा अर्थ ओलावा आला, ओलावा आला याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो आजाराचा सामना करावा लागणार. आणि जर आपल्या कोंबड्यांना आजारापासून मुक्त ठेवायचा असेल तर आपल्या शेडमध्ये अजिबात ओलावा आलाच नाही पाहिजे. आणि याच्यामुळेच आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलोय की पावसाळा सुरू होण्यापूर्वी शेडची दुरुस्ती कशा पद्धतीनं करायची आणि काही जणांना पावसाळा सुरू होण्यापूर्वी नवीन शेड निर्माण करायचा आहे. तर आपल्या सर्वांसाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना नवीन शेड तयार करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि ज्यांच्याकडे जुना शेड आहे त्यांना कोणती दुरुस्ती करायची याच्याबद्दल सुद्धा चर्चा आजच्या व्हिडिओत करणार आहोत. याच्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना शंभर टक्के आपल्याला व्हिडिओ आवडणार, याच्यामुळे व्हिडिओला आत्ताच या ठिकाणी लाईक करा. आणि महत्त्वाचा मुद्दा की जास्तीत जास्त माझ्या कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि व्हिडिओला शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधने आहेत यांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि कास्तकार बांधवांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना हात जोडून मी मनापासून कळकळीची विनंती करतो की आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मग चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हा जर आपला महत्त्वाचा प्रश्न असेल तर लक्षात घ्या, की व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की गावरान कुक्कुटपालनात पावसाळा सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी शेडची दुरुस्ती कशा पद्धतीने करायची, किंवा काही जण विचारत आहेत की पावसाळा सुरू होण्यापूर्वी नवीन शेड कशा पद्धतीने निर्माण करायचा आहे. आजच्या या व्हिडिओत तुमच्या या दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. जर जुना शेड असेल तर दुरुस्ती कशी करायची आणि नवीन शेड असेल तर तो कसा निर्माण करायचा हे सगळं समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ महत्वाचा आहे. जर पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांवरती कोणताही आजार येऊ द्यायचा नसेल, जर पावसाळ्यामध्ये आपल्या फार्मला प्रत्येक आजारापासून मुक्त ठेवायचा असेल तर अशा पद्धतीनं शेडची निर्मिती आपल्याला करायला पाहिजे आणि शेडची दुरुस्ती करायला पाहिजे. चला घेऊयात आता या ठिकाणी समजून. मित्रांनो, आपल्या समोर हे जे आहे ते मी सगळं सादर करणार आहे, सगळं सांगणार आहे, पण त्याच्यापूर्वी आपल्या सर्वांसमोर एक आनंदाची वार्ता शेअर करताना खूप बरं वाटते. आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, म्हणून माझा कुक्कुटपालक बांधव हा मागं पडला होता. पण इथून पुढे आपल्याला सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही, समजावणार आम्ही, आम्ही घेऊन आलो आहोत या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन केलं जाणार. आणि हे जे मार्गदर्शन आहे दर रविवारी संध्याकाळी सात ते नऊच्या दरम्यान असते आणि इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान जर काही समस्या निर्माण झाल्या तर तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकता. आणि महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, आम्ही तुमच्या सोबत जोडलेलो आहोत, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. आमचे मुख्य पाच उद्दिष्ट आहे ते ऑनलाईन ट्रेनिंगचे तुम्हाला समजावून सांगतो. मग बरं वाटलं जॉईन व्हा, नाही वाटलं सोडून द्या, कोणावर बळजबरी अजिबात नाही. जर पहिल्या उद्दिष्टाचा विचार केला तर आपल्या गावरान कोंबडीवरती आणि पिल्लांवरती जो सर्वात जास्त खर्च होतो तो खाद्याचा. मग आपल्या गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देणं ही आमची जबाबदारी आणि ती त्या ठिकाणी पार पाडल्या जाणार. दुसरं महत्वाचं उद्दिष्ट जर विचारात घेतलं तर आपली गावरान कोंबडी आणि या गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याच प्रकारचा आजार येऊ नये म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि पिल्ले आजारी पडली तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याच्याबद्दल माहिती, की ज्याच्यामुळे आपल्या कोंबड्या आणि पिल्ल आजारी पडणार नाहीत आणि पडलेली कोंबडी आणि पिल्ले जे आजारी ती लवकर दुरुस्त होतील, म्हणजे आपला मॉर्टिलिटी रेट फार्मचा झिरो राहील.
तिसरं उद्दिष्ट जर विचारात घेतलं मित्रांनो तर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन हे कधी कुठं कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, म्हणजे पिल्लू तयार होण्यापासून तर पिल्लू मोठं होईपर्यंत सखोल मार्गदर्शन. चौथं उद्दिष्ट जर बघितलं तर आपली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल यांचं कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर या ठिकाणी आपला एक आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करावा लागेल. मग हा आदर्श आणि मजबूत शेड निर्माण करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, आदर्श आणि मजबूत शेड तयार करत असताना जागा किती निवडायची, त्यासोबत भांडवल किती लागणार, कमीत कमी जागेत, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी भांडवलात एकदम आदर्श शेड कसा निर्माण करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे तुमचा निम्मा पैसा या ठिकाणी वाचतो. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. या पद्धतीनं विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार, ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून जर आपल्याला ही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी खूप सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग त्याच्यानंतर लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला तात्काळ माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो डबल आठ चार सहा शून्य म्हणजे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ पाठवतील. इंग्रजीमध्ये बघा eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवते. हा फोनपे गुगल पे नंबर आपणास मिळाला की याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर अचूक मार्गदर्शनासाठी आजच संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात की गावरान कुक्कुटपालनात पावसाळा सुरू होण्यापूर्वी शेड कशा पद्धतीने निर्माण करावा आणि जर जुना शेड असेल तर तो शेड कशा पद्धतीने दुरुस्त करावा हे समजून घेऊया. मी पहिल्यांदा जुन्या शेडचं सांगतो.
तर जुन्या शेडचं कसं असते, आपण जागेची निवड वगैरे केली, सगळी केलेली. मी सांगतो तुम्हाला जुन्या शेडमध्ये प्रॉब्लेम काय असतो, जर शेडमध्ये कॉन्क्रीट केलेलं नसेल तर पावसाळ्यात फार अडचण होते, खालून ओलावा होत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या ओलाव्याला रोखायचे. ओलावा रोखायचा असेल तर वरच्या बाजूने जी जुनी पत्र आहेत त्या जुन्या पत्रांवर आपण जे उन्हाळ्यामध्ये टाकलेल्या तुराट्या, पराट्या, कडब्याच्या पेंड्या, ऊसाची पाचटे त्याला काढून टाकायचं. काढून टाकल्यानंतर काय करायचं की त्याचा उतार व्यवस्थित आहे का हे बघायचं. म्हणजे पाऊस पडला तर त्या पावसाचा प्रत्येक थेंब अथवा पाऊस तिथं थांबला नाही पाहिजे, तो सर्वस्वी खाली आला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या पत्राला कुठे छिद्र आहे का बघून घ्या. पत्राला छिद्र असतील तर त्याला एमसील लावून बुजवून घ्या आणि समजा खूपच मोठं छिद्र आहे तर ते पत्तर बदलून टाका. बस एवढं करा, कारण वरच्या बाजूनं मग थेंबभर पाणी येणार नाही. आणि जर थेंबभर पाणी आलं नाही तर आपल्या शेडमध्ये ओलावा येणार नाही. ओलावा नाही आला तर तेव्हा बुरशी वाढणार नाही, बुरशी वाढली नाही तर रोगराई येणार नाही. हे झालं वरच्या साईडचं. आणि जिथं साईडनं बाजूनं झिरो साईजची जाळी, जिथून पाऊस आला तर वसाडा येऊ शकते, त्या परिस्थितीमध्ये बाहेरून जायचं. बाहेरून गेल्यानंतर आपल्याला समजा एखादा पाईप घ्यायचा, हे गोल पाईप आहे समजा, हा गोल पाईप तुम्ही चहू बाजूनं पाऊण फूट जागावरून सोडलेली आहे तिथं लावलाय, तर या असणाऱ्या गोल पाईपामध्ये जसा आपला दाराला पडदा असतो तसं ताडपत्री लावून टाकायची आहे. जेव्हा पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्रीवरी, आणि खालच्या साईडला दोन तीन काय करायचे मित्रांनो, अँगल केल्यासारखे छोटेसे करायचे, ज्याला आपल्याला दोरीनं ते बांधून टाकता येईल, म्हणजे वारं जरी आली तरी ताडपत्री अजिबात उडणार नाही. आता याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल की याच्यामुळे वरून येणारं पाणी आणि साईडने येणारं पाणी तर आपण रोखण्यात यशस्वी या ठिकाणी झालो, पण महत्त्वाचा मुद्दा असतो की आपल्या कोंबड्या जेव्हा आपण बाहेर सोडत असतो तेव्हा त्या कोंबड्या भिजतात, भिजल्यानंतर त्या कोंबड्या जेव्हा शेडमध्ये येतात तर ते पाणी खाली पडू शकतंय. अशा परिस्थितीमध्ये मग आपल्याला जी खालची बाजू आहे तिथं कॉन्क्रीट करून घ्यावं लागेल. हे जर कॉन्क्रीट केलेलं असेल तर कॉन्क्रीट लवकर कोरडं होते, तरी देखील जोखीम घ्यायचं नाही, म्हणून त्याच्यावरती काय करायचं मित्रांनो, धानाची तूस टाकायची, ती देखील नवीन, कारण नवीन धानाची तूस असेल तर सहजासहजी ओलावा शोषून घेते, त्याच्यामुळे ओलावा शिल्लक राहणार नाही आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी जीवाणू वाढणार नाही, बुरशी वाढणार नाही, म्हणजे रोगराई होणार नाही. म्हणजे ना रहेगी बास ना बजेगी बासुरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे करत असताना आपल्याला लाईट व्यवस्था करून ठेवायची. जेव्हा केव्हा आपल्या कोंबड्या बाहेर भिजल्या समजा, तर आपल्या कोंबड्या जेव्हा शेडमध्ये येतील तेव्हा लाईट लावून टाकायचं, कोंबड्यांना कोरडं करायचं, म्हणजे कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा अपाय त्या ठिकाणी पावसात भिजल्यामुळे होणार नाही. म्हणजे आपल्याला शेडची दुरुस्त कर-, दुरुस्ती करत असताना वरच्या बाजूनं जो आपला शेड आहे तर त्या पत्रांना काय करायचे, छिद्र असतील तर बुजून घ्या, खूप छिद्र असतील तर पत्तर बदलून घ्या, साईडनं ताडपत्री लावून टाका, म्हणजे तुम्हाला टेन्शन भासणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, खालून कॉन्क्रीट करून घ्या. चौथा महत्त्वाचा मुद्दा की धानाची नवीन तूस टाकून घ्या. पाचवा मुद्दा, लाईटची व्यवस्था करून घ्या. बस या पाच गोष्टी करा आणि बेड चांगला करून घ्या, म्हणजे खालून घूस लागणार नाही, त्या घुसीच्या असणाऱ्या छिद्रातून अजिबात मुंगूस आतमध्ये येऊ शकणार नाही.
आणि कुठं सांड ठेवू नका. इतकुशी सांड राहिली तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी मुंगूस आतमध्ये प्रवेश करू शकते. तर अशा पद्धतीनं जुना शेड असेल तर त्याला या पद्धतीनं आपण दुरुस्त करून घ्यायला हवं. आता ज्यांना नवीन शेड निर्माण करायचं आहे त्यांना काय करायला पाहिजे मी तुम्हाला एक पाच मिनिटात सांगतो. नवीन शेड तयार करत असताना तुम्हाला उंचावरती जागेची निवड करायची आहे. जिथं शेड तयार करायचं आहे मित्रांनो त्या ठिकाणची साईज आखून घ्यायची आहे, जागा समतल करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चहू बाजूंनी त्या ठिकाणी अँगल्स रोवून घ्यायची आहेत. मग पाच ते सात विटांचे थर घ्यायचे, तर मग त्याच्यामध्ये एक चौक निर्माण झाल्यासारखा होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, मुरुम भरायचा आहे थोडा एका विटाच्या आकारापुरता, म्हणजे तीन चार इंच, त्याला धुम्मसनं दाबून समतल करायचंय. मग त्याच्यावरती चार पाच इंचाचा किंवा तीन चार इंचाचा बेड टाकून घ्यायचा. मग त्यावरती दोन तीन इंचाची तुसाचं जे आहे ते लिटर मित्रांनो येऊन जाईल. तर या पद्धतीनं करायचं. साईडनं झिरो साईजची जाळी लावायची, बाहेरून ताडपत्री लावायची आणि वरून नवीन टीनचे पत्रे टाकायचे. बस एवढं करायचे. जे जुन्या शेडमध्ये दुरुस्त करायला ते इथं म्हणजे आपण नवीन असल्यामुळे टीनला छिद्र नसतात, हे नसतात, म्हणून इथं अडचण भासणार नाही. फक्त शेड तयार करत असताना पावसाळ्यात एकच गोष्ट लक्षात ठेवा की खूप जास्त वारं आलं तर शेडचे पत्र उडून जायला नको म्हणून त्याला पॅक करा नटा बोल्टात, वरी दगड वगैरे ठेवा. आणि दुसरी गोष्ट, खूप पाऊस आला तरी शेडमध्ये एकही थेंब पाणी येऊ नये अशी व्यवस्था करा. जर आपल्या शेडमध्ये पाणीच आलं नाही तर तुम्हाला सांगतो या पावसाळ्यामध्ये आपल्या कोंबड्यांवरती अजिबात कोणताही आजार येणार नाही. आजार येतो का तर ओलाव्यामुळं ती तूस ओली होती, ती तूस ओली झाली की जीवाणू वाढतात, जीवाणूच्या संपर्कामध्ये कोंबडी येते, त्याच्यानंतर कोंबडी आजारी पडते. परंतु ओलावाच रोखण्यात तुम्ही यशस्वी झाला तर तुम्हाला सांगतो तुमच्या फार्मवरती पावसाळ्यात अजिबात कोणताही आजार येणार नाही, जर या पद्धतीने शेडची दुरुस्ती किंवा नवीन शेडची निर्मिती आपण केली तर. तर हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती फार बारीक पद्धतीने आपल्या समोर सादर केली आहे. पण याच्यापेक्षा अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मार्गदर्शन म्हणून आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते, ज्यामुळे आमच्या सोबत जोडलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं तुम्हाला कुक्कुटपालन करून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होऊ शकतात सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी लखन सरांना एकदा कॉल करा. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आपण लखन सरांना जसा कॉल केला मित्रांनो, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हास सामील व्हायचंय. मग लखन सर आपणास जो आहे तो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो डबल आठ चारशे साठ हा क्रमांक पाठवतील, म्हणजेच eight two six five zero double eight four six zero.
या फोनपे गुगल पे नंबरवरती आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयात तुमचं रजिस्ट्रेशन होईल व ज्याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन यामुळे मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा अजिबात आपला राहणार नाही अपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. त्यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर याचबरोबर आणखीन एक गोष्ट, मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवावा लागेल. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील केल्या जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो, मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या किंवा लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन येत राहील Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांची आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप.